T Balaji News.
लय भारी होत होता आपलं सोलापूर गाव. रेल्वे आणि वेगवान रस्त्याचा जाळं तयार होत होता. उद्योगधंद्यासाठी नंदनवन बनत होता. नवीन एअरपोर्ट येत होता. मुंबई पुण्याच्या तोडीस तोड आपलं सोलापूर तयार होत होता. पण मधल्या 5 वर्षात सगळंच फसलं. सोलापूर जागच्या जागी रुतून बसला. कुसकामी नेतृत्व सत्तेवर आलं. साहेबामुळं होणारं भलं त्यांनी ओढून नेलं. सोलापूरकरांचं स्वप्न झालं भकास, झाली अधोगती. पण आता हे बदलायला हवं. रुतून बसलेल्या सोलापूरला वर काढायलाच हवं. यावेळेला मी अच्छे दिनला फसणार नाही. दाढीवाल्या बाबाच्या नावानं मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं सोलापूर मला परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवं मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस व राष्ट्रवादी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ सेटलमेंट भाग 2 रामवाडी येथे कॉर्नर सभा झाली. हा कार्यक्रम प्रमुख माजी महापौर संजय हेमगड्डे यांच्या उपस्थितीत झाला. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भारत जाधव, माजी नगरसेवक अश्विनी जाधव, पैगंबर शेख, विनोद गायकवाड, विकास नंदुरकर, युवराज जाधव, इम्तियाज शेख, इब्राहिम विजापुरे उपस्थित होते. बोरामणी येथे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी सुशीलकुमार शिंदे यांनी जागा दिली व सुरक्षा भिंत बांधली. सोलापूर विद्यापीठाची निर्मिती केली, NTPC व पॉवर ग्रीड प्रकल्प आणलं. अशा अनेक विकास कामे सुशीलकुमार शिंदे यांच्या कार्यकाळात झाले असल्याचे माजी नगरसेवक पैगंबर शेख यांनी बोलताना व्यक्त केले.
आपण सर्वजण पाहतोय, आपण गेल्या 5 वर्षामध्ये आपण काय चूक केली, आपल्याला काय मिळालं. 15 15 15 लाख लाखची घोषणा झाली, 15 पैसे पण आपल्या बँकेत जमा झाले नाहीत, उलट आपले पैसे बँकेमध्ये जमा झालेत. यासाठी यापूर्वी आपण पाहतोय गेल्या 40 वर्षापासून शिंदे साहेबांनी या विभागामध्ये सोलापूर शहरासाठी नाही, पुरं हे तर देशाचे नेते आहेत, पण आपल्या शहरासाठी सोलापूर शहर म्हणजे सुशीलकुमार शिंदे साहेब. सोलापूर शहरासाठी काय केलं आपल्या सर्वांना माहीत आहे. आज आपण पाणी पाहतोय आपण. शिंदे साहेबांनी जर हे उजनीची लाईन टाकली नसती तर आज आपली अवस्था काय झाली असती. परवा चॅनलवरती बोलणं झालं की ते बोलत होते की साहेबांनी म्हणता तुम्ही की पाण्याची लाईन टाकली, उजनीची लाईन टाकली, आता 5-5 दिवस पाणी येत नाही.
आपलं म्हणणं आहे हे 5 दिवसाला पाणी भरपूर मिळतोय. कदाचित साहेबांनी कधी पुढच्या 100 वर्षाचा कधी विचार केला नसता तर आज एक घागर देखील पाणी मिळालं नसतं या ठिकाणी आपल्याला. अशा अनेक TV केंद्र म्हणा, विमानतळ म्हणा, NTPC म्हणा आणि अनेक मोठ्या जे जेवढ्या जेवढ्या या ठिकाणी सोलापूर जडणघडण झालेलं आहे केवळ शिंदे साहेबांच्यामुळे झालेलं आहे. त्याच्या पाठीमागे ताई देखील आपल्या भागामध्ये विजापूर नाका परिसरपासून या ठिकाणी आपल्या सेंट्रलमध्ये एरियापर्यंत जेवढा झोपडपट्टीचा परिसर आहे केवळ शिंदे साहेबांच्यामुळं, काँग्रेसमुळं, ताईंच्यामुळं आपण या ठिकाणी स्थिर आहोत. पाहतोय आम्ही गरीब आठ नंबर 2 बद्दल बोलतोय मी. 1979 साली ज्यावेळेला झोपड्या पाडल्या आमच्या, शिंदे साहेब फक्त आमदार होते त्यावेळेला. त्या साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी ती वस्तीसाठी कलेक्टरला आदेश दिला रात्री, जे कोणी गडबड करत असेल हे माझा मतदारसंघ आहे, माझ्या झोपडीला झोपडपट्टी गरीब आठ नंबर 2 नंबरमध्ये हात लावता कामा नये. अशी ज्यावेळेला प्रेमाने आणखीन आदेश वजा सांगता दुसऱ्या दिवशी कमिशनर, महानगरपालिका कमिशनर त्या ठिकाणी आले, शिंदे साहेब त्या ठिकाणी आले, 2 नंबर गरीब सर्वे केला गेला आणि ती आज झोपडपट्टी त्या ठिकाणी आज मोठमोठे आज 2-2 मजली 3-3 मजली या ठिकाणी इमारत उभी आहे त्या ठिकाणी.
या सभेस काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नागरिक व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.